श्री क्षेत्र अक्कलकोट येथील तात्पुरती स्वरूपात सुरू केलेले बस स्थानक परिसरात चिखलाचे दलदल माजले आहे. जीव मुठीत धरून ये जा करावा लागतोय. सतत होणाऱ्या पावसामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. अक्कलकोट बस स्थानकाचे नव्याने मोठे बांधकाम सुरू आहे. यामुळे शहराच्या वैभवात भर पडणार आहे. तब्बल 29 कोटींच्या बांधकामाला किमान 2 वर्षे लागणार आहेत. तोपर्यंत पाठीमागच्या बाजूला तात्पुरती स्वरूपात बस स्थानक कारभार सुरू करण्यात आली आहे. त्या ठिकाणी सध्या होत असलेल्या पावसामुळे सर्वत्र चिखलाचे राडा झाला आहे. या दलदलीमुळे राज्यासह परराज्यातून येणाऱ्या स्वामी भक्तांना जीव मुठीत धरून स्थानक गाठावं लागत आहे. दरम्यान जवळून ये जा करणाऱ्या मोटरसायकल, बस, रिक्षाचे चिखल अंगावरती उडत आहे. अनेकांचे चिखल उघडण्याच्या नादात पडून अपघात होत आहेत. तरी नगरपालिका आणि ST प्रशासनाने तत्काळ तात्पुरती स्वरूपात खडी मुरूम टाकून प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करावी, अशी मागणी प्रवाशांमधून पुढे येत आहे.